कर्मवीर Advocate Dadasaheb Kumbhare यांच्या स्मृती प्रित्यर्थ dragon palace येथे आयोजित कार्यक्रमात सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर भिक्खू संघाद्वारे वंदन करून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व दादासाहेब कुंभारे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पूजनीय भिक्खू संघाच्या उपस्थितीत विशेष बुद्ध वंदना व धम्मदेसना घेण्यात आली. याप्रसंगी dragon पॅलेसच्या प्रमुख ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी धम्मदान देऊन अभिवादन केले. Dragon palace परिसरात असलेल्या कर्मवीर दादासाहेब कुंभारे यांच्या शिल्पाला Ogawa society, dragon palace Vipassana meditation centre, doctor Babasaheb Ambedkar सांस्कृतिक संशोधन केंद्र, हरदास शैक्षणिक सांस्कृतिक संस्था, दादासाहेब कुंभारे बहुउद्देशीय प्रशिक्षण केंद्र, दादासाहेब कुंभारे विद्यालय, dragon international school, Ogawa enterprises private limited इत्यादी संस्थेच्या वतीने माल्यार्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी दादासाहेब कुंभारे बहुउद्देशीय प्रशिक्षण संस्था, कामठी येथील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना dragon पॅलेसच्या प्रमुख ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांच्या शुभ हस्ते एन सी व्ही टी प्रमाणपत्र, गणवेश वाटप करण्यात आले. न्यू गोल्डन इरा ग्रुप नागपूरच्या महिला टीमद्वारे संविधान या विषयावर जलजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक व संशोधन केंद्र येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजश्री थाटातील शिल्पास माल्यार्पण करून मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी अजय कदम, राहुल बागडे, वंदना भगत, भीमराव फुसे, दीपंकर गणवीर, नियाज कुरेशी, अफजल अन्सारी, दीपक सिरिया, उदास बनसोड, सुभाष सोमकुवर, अंकुश बांबोर्डे, अनुभव पाटील, तिलक गजभिये, मनोहर भणवीर, अशोक नगरारे, विलास बनसोड, अनिल कांबळे, विनय बांबोर्डे, रेखा भावे, रजनी लिंगायत, देवेंद्र जगताप, राजेश गजभिये, सागर भावे, निखिल शेरकर, संदीप शेरकर, नंदा गोडघाटे, रजनी गजभिये, रेखा पाटील, उषा भावे, विशाखा गेडाम, विष्णू ठवरे, चंद्रशेखर लांजेवार, श्री रंगारी, राजेश शंभरकर, सुनील वानखेडे, सचिन नेवारे, चंदू कापसे, महेंद्र मेंढे, नरेंद्र चव्हाण, सुशील तायडे, वंदना आळे, मंदा लोणारे, शशिकला मेश्राम, वंदना कांबळे, संगीता मानवटकर, भूमिका लोणारे, छाया फुलझले, सुनीता पाटील, सुलभा बोसकर, विमल लोणारे इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते.